नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ मानसी. आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रोत्सव, दसरा आणि लगेच येणारी दिवाळी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या लग्नसराईच्या सीझनसाठी अनेक प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आपल्याकडे दाखल झालेलं आहे. त्यापैकी आज मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते आहे ते म्हणजे आहे सॉफ्ट सिल्क कलेक्शन. अफोर्डेबल रेंजमध्ये असणार आहे या साड्या. खूप सुंदर, अगदी सॉफ्ट, घालायला अतिशय छान, लाईट वेट अशी ही साडी आहे. त्यातला हा एक कलर आहे बघा, चिंतामणी कलर याला तुम्ही म्हणू शकता. याला ब्लू कलरचे असे काठ देण्यात आलेले आहे. काठांप्रमाणेच डार्क ब्लू कलरचा असा पदर आहे आणि पदरालाच मॅचिंग असं सुंदर असं ब्लाऊज पीस याला देण्यात आलेलं आहे. फेस्टिवल सीझनमध्ये तुम्ही ही साडी अगदी छान आरामात घालू शकतात. ऑफिस गोईंग असाल तर तुम्हाला तिथेही ही साडी वापरता येईल, अशा सुंदर साडी आहे. त्यातच आणखीन एक आणखीन एक कलर आहे, तो म्हणजे बॉटल ग्रीन कलर आहे हा, खूप सुंदर. हे बघा, याच्यावरती असा ब्रिक रेड म्हणजे विटकरी ज्याला आपण म्हणू शकतो अशा कलरचा पदर आहे आणि त्याच पदराप्रमाणेच बघा मिऱ्यांचा सुद्धा फॉल किती सुंदर पडतो. छान चापून चोपून बसणाऱ्या अशा ह्या साड्या आहेत. आणि हे आहे ब्लाऊज पीस पदराप्रमाणे. आता यातलेच कलर्स मी तुम्हाला दाखवते, कुठले कुठले कलर्स आलेले आहेत. यात रामा ग्रीन कलर आहे बघा, सेम याप्रमाणे पिंक त्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, तसंच ब्लाऊज पीस येणार त्याला. किती सुंदर कलर आहे हा सुद्धा. हा आहे मोरपंखी आणि पिंक कलर, हा पण अतिशय सुरेख दिसतो. हा सगळ्यांचा फेवरेट असा हा yellow colour with sea green कलरचे याला काठ आहे, तशाच प्रमाणे ब्लाऊज येणार आणि पदरही त्याच प्रमाणात येणार. हा बघा पैठणी कलर आहे, फिरता कलर आहे आणि त्याला सुंदर असे पिकॉक म्हणजे मोरपंखी कलरचे काठ देण्यात आलेले. अतिशय छान कलर आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच ऑर्डर करा. अतिशय सुंदर कलर आहे हा. सॉफ्ट सिल्कमध्ये प्युअर सिल्क साडी सारखा लुक देणारे असा हा आहे. अफोर्डेबल आहे, गिफ्टिंगला पण खूप छान आहे.
हा अगदी मेहंदी म्हणू शकताल किंवा ग्रीनच्या जवळ जाणारा असा हा कलर आहे. याला पण मोरपंखी कलरचे काठ काठ आहे, तसंच पदर आणि ब्लाऊज पीस येणार त्याच प्रमाणात. हा वांगी कलर आहे, बघा किती सुंदर आहे हा रंग. फिरते कलर आहे त्याचे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसणार ही साडी घातल्यावरती. असे मरून कलरचे काठ दिलेला आहे, एकदम फ्रेश मरून कलर आहे. त्याच प्रमाणात तुम्हाला याच कलरचं ब्लाऊजही येणार आणि याच कलरचा पदर येणार. अतिशय सुंदर सो शोभून दिसणार. कुठलाही दागिना तुम्ही एखादा मोत्याचा घाला किंवा नुसतं मंगळसूत्र घाला ते पण अगदी खुलून दिसणार. आणि हा तर अतिशय सुरेख कलर आहे, राणी कलर आहे हा. बघा किती सुंदर आणि छान वाटतो. यालाही मोरपंखीचं कॉम कॉम्बिनेशन आहे. मोरपंखी मोरपंखी कलरचंच याला ब्लाऊज येणार आणि तशाच प्रकारात याचा पदर येणार. तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनशॉट पाठवा दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर आणि पटापट बुकिंग करा. धन्यवाद.